Hi friends, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहोत चुरमा लाडू, तेही गुळाच्या पाकात कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, इथं मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी गूळ, वेलची पूड, तेल, खसखस, काजू, बदाम आणि तूप. सगळ्यात आधी आपण त्याची कणिक मळून घेऊयात. इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात अर्धा वाटी रवा घालून घेणार आहे आणि मोहनसाठी दोन ते तीन चम्मच मोहन घालून घेऊन आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण पिठाला मोहन लावून घ्यायचं. हातात मूठ वाळून बघायची, जर ती मूठ व्यवस्थित बांधली जात असेल तर ते मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. अशा प्रकारे आता आपण त्याची घट्ट कणिक मळून घेणार आहोत. थोडं थोडंसं पाणी घालून आपण ती कणिक मळून घ्यायची. आपल्याला घट्ट कणिक मळायची आहे. अशा प्रकारे आपण ती घट्ट सर कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण त्याचे छोटे छोटेसे असे मुटके तयार करून घेऊयात. अशा प्रकारे मी आता सगळ्या कणकेचे मुटके तयार करून घेणार आहे. इथं सगळे मुटके तयार झालेली आहे. आता आपण ते गरम तेलात तळून घेऊयात. सगळ्यात आधी तेल गरम आहे का नाही ते बघून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात मुटके टाकून घ्यायची आणि मंद आचेवर आपण ती मुटके तळून घ्यायची. ती मुटके आपण लालसर होईपर्यंत आपण ते तळून घ्यायची, जेणेकरून मधले पूर्ण शिजून जाईल. अशा प्रकारे मी गोल्डन कलर येईपर्यंत ती मुटके ते तेलात तळून घेतलेली आहे. आता जी उरलेली मुटके आहे ती सुद्धा मी तळून घेणार आहे.
उरलेली मुटकेसुद्धा मी तळून घेतलेली आहे. आता आपण ते थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतर त्याचे थो छोटे छोटेसे तुकडे करून घ्यायची. अशा प्रकारे मी सगळे मुटक्यांचे तुकडे करून घेतलेली आहे. आता मी ते मिक्सरच्या भांड्यात घालून बारीकसर मिक्सरमधून काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी ती मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला जाडसर लागलं तर तुम्ही गाळणीने गाळू शकतात. आता मी ते एका भांड्यात काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण त्याचा पाक तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी इथं मी कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. तूप विरघळल्यानंतर त्यात आपण गूळ घालून घेऊयात. पाक हा आपल्याला एक तारी वगैरे करायचा नाही, फक्त गूळ वरती आला तितपत आपल्याला तो पाक करायचा आहे. फक्त गूळ विरघळेपर्यंत आपण तो करून घेणार आहोत. अशा प्रकारे झाल्यानंतर आपण ते चुरम्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून मिक्स झाल्यानंतर त्यात तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकतात, हे ऑप्शनल आहे. इथं मी काजू आणि बदाम टाकलेले आहेत आणि वेलची पूड आणि थोडीशी खसखस मी चुरमाच्या मध्येच टाकलेली आहे. वरती टाकल्याने ते निघून जातं, त्याच्यासाठी मी मध्येच खसखसने ते टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे लाडू बनवायला घेऊयात. अशा प्रकारे आपण त्याची लाडू तयार करून घ्यायची. दोघी हातात घेऊन आपण ती लाडू मस्त वाळून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपले लाडू तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.